शैक्षणिक वर्ष 2024-25 इयत्ता पहिलीतील येणाऱ्या दखलपात्र मुलांची शाळा पूर्व तयारी व्हावी म्हणून शासनाने आदेशाप्रमाणे शाळा सुरू होण्यापूर्वी माहे एप्रिल आणि माहे जूनमध्ये अनुक्रमे दोन मेळावे शाळा स्तरावर आयोजित करण्यात येतात. 20 एप्रिल 2024 रोजी जिल्हा परिषद शाळा कोचाळे, तालुका मोखाडा येथे सकाळी शाळा परिसरात सुंदर रांगोळी काढून शाळा फुलांनी सजवून गावातून वाजत गाजत प्रभात फेरी काढण्यात आली. दखलपात्र मुलांना आणि पालकांना निमंत्रण देऊन शाळेत बोलवण्यात आले होते. यावेळी मुलांचे औक्षण करून गुलाब फुल आणि फुगा देऊन मुलांचे स्वागत करण्यात आले. नोंदणी कक्षामध्ये मुलांची संपूर्ण माहिती, वजन, उंची, त्यानंतर शारीरिक विकास मोजमाप करण्यासाठी शारीरिक क्रिया, बौद्धिक विकास, सामाजिक भावनिक विकास, भाषा विकास आणि गणन पूर्वतयारी अशा प्रकारे टेबल लावून मुलांचे पूर्वज्ञान तपासण्यात आले. शेवटी पालकांसाठी प्रबोधन टेबलावर मुलांचे शाळेत येण्यापूर्वीची तयारी यावर मार्गदर्शन करण्यात आले. मुले आणि पालकांसाठी शाळेचे मुख्याध्यापक दिनकर फसाळे यांनी सुंदर सेल्फी पॉईंट तयार केला होता, तर सकाळी स्वतः सुंदर रांगोळी रेखाटली होती. मेळाव्यासाठी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अशोक जुगरे, गावचे उपसरपंच हनुमंत फसाळे, अंगणवाडी ताई तसेच बहुसंख्येने पालक, ग्रामस्थ, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य उपस्थित होते. मेळावा यशस्वी करण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक दिनकर पसाळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहशिक्षक राजाराम जोशी, गणेश वाघ, दिनेश ठोंबरे यांनी विशेष मेहनत घेतली. जनजागर मराठीसाठी सौरभ कांबडी, मोखाडा.